आणि या क्षणाची एक ब्रेकिंग न्यूज हाती येते ती शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी मुंबईतल्या पीक विमा कंपनीच्या कार्यालयातून शेतकऱ्यांसह उड्या घेऊन आत्महत्या करण्याचा गंभीर इशारा दिलाय. पीक विमा कंपन्या शेतकऱ्यांच्या बरोबर योग्य व्यवहार करत नाहीत, त्यांना नुकसान भरपाई मिळत नाही, त्यामुळे संतप्त झालेल्या रविकांत तुपकर यांनी मुंबईतल्या पीक विमा कंपनीच्या कार्यालयात जाऊन थेट कर्मचाऱ्यांचं आत्महत्या करण्याचा इशारा दिला होता. शहर पोलिसांनी तुपकर यांना प्रत्यक्ष घरी जाऊन नोटीस बजावली आहे आणि अशा प्रकारचं आंदोलन करू नये यासाठी त्यांना सांगण्यात आलं आहे. पण आता माघार नाही, जीव गेला तरी चालेल, कोणत्याही परिस्थितीत आंदोलन करणारच अशी भूमिका तुपकर यांनी घेतली आहे. आणखीन एक मोठी बातमी गोंदिया जिल्ह्यातून हाती येते. गोंदिया जिल्ह्यामध्ये गंगाझरी इथे जमिनीच्या वादातून एकावर प्राणघातक हल्ला करण्यात आलाय. या हल्ल्यामध्ये खेमलाल पटेल हे गंभीररित्या जखमी झाले आहेत. या प्रकरणी पोलीस स्थानकात तक्रार दाखल करण्यात आली आहे. रवी सपाटे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. रवी, काय अधिक माहिती आहे?
सर, पाहिलं की हा खेमलाल जे पटले शेतकरी आहेत यांनी अर्धा एकर जागा घेतली होती आणि हे जागाचं प्रकरण न्यायालयात सुद्धा गेलेलं होतं रस्त्यासाठी जाण्या येण्यासाठी. ते न्यायालयाने निकाल दिला की त्या शेतकऱ्याला दहा फूट जागा रस्त्याची देण्यात यावी येण्या जाण्यासाठी त्याच्या शेतात. मात्र जो आरोपी शेतकरी होता तो का बरं त्या शेत माझ्या शेतातून जात आहे तू, म्हणून त्यांनी त्या शेतकऱ्याला चक्क पावड्याने मारहाण केली आहे आणि हा सध्या व्हिडिओ आपल्याला मिळाला आहे आणि आपण दाखवला आणि याचीच तक्रार पोलिसांनी केली असून आरोपीला अटक केली आहे.
रवी, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. आणि आता वळूयात अन्य काही बातम्यांकडे. नांदेड शहरातील नुरी चौक भागामध्ये अज्ञातांनी अनेक वाहनांची तोडफोड केली. काल रात्री एकच्या सुमारास ही घटना घडली. सात ते आठ जणांच्या टोळक्यानं लाठ्या काठ्या घेऊन हल्ले केले, तसंच दगडफेकही करण्यात आली. अनेक वाहनांच्या काचा फुटलेत. यात सुमारे नऊ वाहनांचं मोठं नुकसान झालंय. दुचाकी, ऑटोरिक्षा, चारचाकी गाड्या फोडण्यात आल्या. दरम्यान या प्रकरणी विमानतळ पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसकडून शिरूरसाठी डॉक्टर अमोल कोल्हे यांचंच नाव पुढे आल्यानंतर कोल्हे सध्या मतदारसंघात सक्रिय झालेत. जुन्नर तालुक्यातील सह्याद्रीच्या पट्ट्यात असलेल्या आदिवासी भागातील हडसर इथे पर्वतगडावर आयोजित तोफगाडे लोकार्पण सोहळा या कार्यक्रमाला खासदार अमोल कोल्हे यांनी हजेरी लावली. यावेळेला मतदारसंघातील कामांसाठी भाजपच्या वरिष्ठ प्रभावशाली नेत्यांना भेटलो यात गैर काय असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. दोन हजार चोवीसचा शिरूर लोकसभेचा खासदार कोण असेल हे शिरूरची जनताच ठरवेल असा टोलाही त्यांनी विरोधकांना लगावला.
सर, स्वागत आहे तुमचं न्यूज एटीन लोकमतमध्ये. खरं तर तुम्ही खासदार आहात या भागातले आणि शिवनेरी सुद्धा बऱ्याचदा चढला असाल, पण इथं तुम्ही पहिल्यांदा आला, काय फिलिंग होतं?
तर नक्कीच जुन्नर परिसरामध्ये कोणत्याही गडावर जात असताना खासदार आमदार या पलीकडे जाऊन सुद्धा एक शिवभक्त म्हणून कायम कृतार्थतेची भावना असते की ज्या गडकोटांनी स्वराज्याचं रक्षण केलं, जे स्वराज्याचा भाग होते, या गडकोटांवर आपण येऊ शकतो, हे खरं तर भाग्याची गोष्ट आहे. आणि विशेषतः हडसरचा हा जर किल्ला बघितला तर बाराशे तेराशे वर्षांचा इतिहास या गडाला आहे. म्हणजे अगदी शिलाहारांपासून, बहामनी साम्राज्यापासून तो नंतर शहाजी महाराज साहेबांपासून तो छत्रपती शिवाजी महाराज साहेबांपर्यंतचा हा संपूर्ण इतिहास या किल्ल्याला आहे. आणि खूप आर्किओलॉजिकल मार्बल्स या किल्ल्यावर आहेत. म्हणजे यातला पालखी मार्ग बघितला, दोन टेकड्या जोडणारा ब्रिज बघितला किंवा एकाच कातळात कोरलेले दोन दरवाजे आणि त्याचबरोबर पायरी पायरी मार्ग, हे अभावानं ज्या किल्ल्यांवर आढळतं ते हडसरच्या किल्ल्यावर आढळतं. आणि म्हणूनच मी शिवाजी ट्रेल आणि मराठे सह्याद्रीचे या दोन्ही ग्रुपचं मनापासून अभिनंदन करतो. त्याचबरोबर आमचे हे इथले जे स्थानिक निमगिरीचे ग्रामस्थ आहेत त्यांचे मनापासून कौतुक करतो की हा जो इतिहासाचा ठेवा आहे हा त्यांनी शोधून बाहेर काढलेला आहे, हा लोकांसमोर मांडलेला आहे. आणि त्याचे एवढे देखणे तोफगाडे, या ज्या तीन तोफा सापडल्या होत्या त्या तोफांचे ते तोफगाडे हे केलेले, म्हणजे येतानाचा पायरी मार्ग बघितला तर जवळपास एक वर्ष ही मोहीम सातत्यानं सुरू आहे.
Smita Shinde sir, I Shinde, news eighteen Lokmat, Junnar.
आणि आता जाऊयात पुण्यामध्ये पंढरपूर वारीच्या काही बातम्या. जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचा पालखी सोहळा आकुर्डीवरून मार्गस्थ झालाय. प्रवासातली पहिली आरती आणि विसाव्यासाठी पिंपरी शहरातल्या एच ए कॉलनी इथे असलेल्या विठ्ठल मंदिरात ही पालखी विसावते. इथे आरती पूजा केल्यानंतर सकाळची न्याहारी होते आणि त्यानंतर नागरिकांना दर्शन घेण्यासाठी पालखी थोडा वेळ विसावते आणि मग मार्गस्थ होते. संत तुकाराम महाराज याच ठिकाणी विसावा घ्यायचे, त्यांच्या पश्चात विसाव्याची ही परंपरा आजही कायम आहे. यावेळी पादुकांचं दर्शन घेण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती.
जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा हा आता पुण्याकडे प्रस्थान ठेवतो आहे. आज या पालखी सोहळ्याचं पुण्यामध्ये तिसरा मुक्काम असणार आहे. आपण बघतोय की पिंपरी चिंचवड शहरातील आकुर्डी येथे असलेल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये काल रात्री पालखीचा दुसरा मुक्काम होता, तर तिसऱ्या मुक्कामासाठी ही पालखी आता पुण्यामध्ये विसावेल.
त्यानंतर दुसरा, तिसरा आणि चौथा मुक्काम सुद्धा या पालखीचा पुण्यातच असणार आहे आणि चौदा तारखेला ही पालखी पुन्हा पंढरपूरकडे प्रस्थान ठेवेल. आपण बघतोय की मोठ्या भक्तिभावाने या पालखीचं दर्शन घेण्यासाठी पिंपरी चिंचवडमधील हजारो भाविक काल रात्रीपासूनच रीग लावून होते, तर आज देखील पालखीला निरोप देण्यासाठी म्हणून हे सगळे पिंपरी चिंचवडकर इथे दाखल झालेले आहेत. या पालखीचा पहिली आरती थोड्याच वेळात एच ए कॉलनीतील विठ्ठल मंदिरामध्ये होईल आणि त्यानंतर हा पालखी सोहळा पुन्हा पुण्याकडे मार्गस्थ होईल. बरोबर दुपारी दोनच्या सुमारास या पालखी सोहळ्याचा पहिला विसावा, त्याचबरोबर जेवणासाठीचा जो विसावा असतो तो होईल आणि त्यानंतर हा पालखी सोहळा पुण्यातील संगमवाडी ब्रिज खाली आपल्याला दोन्ही पालख्यांचं संगम बघायला मिळणार आहे. ते दृश्य अत्यंत मनोहरी असतं आणि रात्रीचा मुक्काम जो आहे तो या पालखी सोहळ्यांचा पुण्यात असणार आहे. अनिकेत होलमचा गोविंद बाकडे, news eighteen Lokmat, Pimpri Chinchwad.
संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखी सोहळ्याचे उद्योगनगरी पिंपरी चिंचवडमध्ये मोठ्या उत्साहात आगमन झालं. आज सकाळी आळंदीहून प्रस्थान झाल्यानंतर या पालखी सोहळ्यातील पहिली महाआरती थोरल्या पादुका मंदिरात पार पडली आणि त्यानंतर पालखीनं पंढरपूरच्या दिशेने हळूहळू प्रवास सुरू केला. यावेळेला आपल्या लाडक्या माऊलींचं दर्शन घेण्यासाठी पुणेकरांनी मोठ्या संख्येनं गर्दी केली होती. याविषयी सविस्तर आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विशाल परदेशी यांनी.
आनंदाची डोही, आनंदाची तरंग हीच भावना आता या क्षणाला सगळ्या वारकऱ्यांच्या मनात आहे. आधी देहूमधलं जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं प्रस्थान आणि त्यानंतर माऊलींचं. माऊली आपला कालचा मुक्काम आटपून आज सकाळी निघालेले आहेत आणि थोरल्या पादुका ज्या आहेत ज्ञानेश्वर महाराजांचं मंदिर, तिथे पहिली महाआरती जी ती पार पडलेली आहे. आणि आता आपण बघतोय की पालखी मजल दर मजल करत पुढे सरकताना दिसते. हरिनामाचा गजर करत, हरिपाठ करत सगळे वारकरी जे आहेत ते पुढे सरकतायत. टाळ मृदुंगाचा एकच गजर आहे आणि याच आपल्या लाडक्या माऊलींचं स्वागत करण्यासाठी दुतर्फा पुणेकरांची गर्दी देखील मोठ्या प्रमाणात दिसते. म्हणजे धावा धावा पुढे पंढरी विसावा अशीच आता या क्षणाला प्रत्येकाची भावना आहे. जसं की आता पुढल्या टप्प्याला पंढरपूर येऊन ठेपलेलं आहे असंच प्रत्येकाला वाटतंय. आपापल्या पद्धतीने प्रत्येक जण आपली सेवा जो आहे तो या ठिकाणी रुजू करताना दिसतोय आणि आपण पाहू शकतो की माऊलीची पालखी जी आहे ती आता हळूहळू पुढे येताना दिसते. तर अशा प्रकारे हा सगळा भाव जो आहे तो या ठिकाणी व्यक्त होताना दिसतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश कायसे, विशाल परदेशी, news eighteen lokmat, Alandi.
तिकडे संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्याचं उद्योगनगरी पिंपरी चिंचवडमध्ये जोरदार स्वागत करण्यात आलं. यावेळी रस्त्याच्या दुतर्फा उभ्या असणाऱ्या नागरिकांनी, भाविकांनी पालखीवर फुलांचा वर्षाव केला आणि माऊलींच्या नावाचा जयघोष केला. शिवाय एक भला मोठा पुष्पहार एका क्रेनच्या माध्यमातून श्रींच्या चरणी अर्पण करण्यात आला.
यासोबतच बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक. ब्रेकच्या नंतर काही खास.
प्रभाव किनारपट्टीवर देखील दिसून येतोय. बिपरजॉय चक्रीवादळ येत्या चोवीस तासात उग्र रूप धारण करणार असून त्याचा प्रभाव कोकण किनारपट्टीवर मोठ्या प्रमाणात जाणवू शकतो. उष्ण लाटांच्या झळांनी नागपूरसह विदर्भातील नागरिकांना रविवारी देखील चांगलं सतावलं. चोवीस तासात कमाल तापमान अंशतः कमी झालं असलं तरी सर्व शहरात पारा सरासरीपेक्षा दोन ते पाच अंशांपर्यंत अधिक आहे आणि त्यामुळे हवामान विभागानं विदर्भात उष्ण लाटांचा इशारा जाहीर केलाय. विभागानुसार सोमवारी देखील या झळा नागरिकांना बसणार आहेत. यवतमाळच्या नागपूर रोडवर अक्षय कैथवास नावाच्या युवकाची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली आणि हे हत्याकांड सावकारीच्या वादातून घडल्याचं उघड झालंय. या प्रकरणी अवधूतवाडी पोलिसांनी सात आरोपींना अटक केली आहे. मुक्ताईनगरमध्ये एका झोपलेल्या बाळाच्या अंगावर कोबरा असल्याचं दिसताच मातेनं क्षणाचाही विचार न करता कोबराला पकडून फेकून दिलं. एअर इंडिया एम्प्लॉईज युनियनच्या अध्यक्षपदी शिवसेना सचिव आणि राष्ट्रीय कर्मचारी सेनेचे अध्यक्ष किरण पावसकर यांची एकमतानं निवड करण्यात आलेली आहे. या पदावरून ठाकरे गटाचे खासदार अरविंद सावंत यांची उचलबांगडी झाली आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी दोन हजार चार साली या पदावर किरण पावसकर यांची निवड केली होती. भारतीय कृषी मालाला जगभरातून मागणी वाढते. दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षामध्ये दोनशे चार देशांमध्ये विविध प्रकारचा कृषीमाल निर्यात करण्यात आलेला आहे. तब्बल चार कोटी चव्वेचाळीस लाख टन निर्यात झाली असून त्यामधून दोन लाख वीस हजार कोटी रुपयांची उलाढाल झाली आणि गेल्या वर्षीपेक्षा सोळा लाख ने ज्यादा निर्यात झाली असून उलाढाल देखील छत्तीस हजार एकशे त्र्याहत्तर कोटींनी वाढलेली आहे. राज्यातील अभियांत्रिकी, कृषी, औषध निर्माणशास्त्र अभ्यासक्रमांना प्रवेश घेण्यात आलेल्या एम एच टी सीईटी परीक्षेचा निकाल आज अकरा वाजता जाहीर होणार आहे. इन्स्टिट्यूशनल रँकिंग फ्रेमवर्क देशातील सर्वोत्कृष्ट शैक्षणिक संस्थांची रँकिंग जाहीर करतात. त्याच धर्तीवर महाराष्ट्रात देखील स्टेट इन्स्टिट्यूशनल रँकिंग फ्रेमवर्कची स्थापना करण्यात येणार आहे. गुणवत्तेच्या आधारावर राज्यातील ही स्थापना करण्यात येणार आहे आणि या प्रकारे राज्यस्तरावर रँकिंग प्रक्रिया राबवणारं महाराष्ट्र हे देशातील पहिलं राज्य ठरणार आहे. माध्यमिक स्तरावरील विद्यार्थ्यांच्या गळतीचं प्रमाण कमी करण्यात महाराष्ट्राला यश आलेलं आहे. विद्यार्थी गळतीचं प्रमाण दोन हजार वीस एकवीस मधील अकरा पूर्णांक दोन टक्क्यांवरून दोन हजार एकवीस बावीस मध्ये दहा पूर्णांक सात टक्क्यांपर्यंत कमी झालेलं आहे. देशातील अर्धा डझनहून अधिक राज्यांमध्ये माध्यमिक स्तरावरील विद्यार्थ्यांच्या गळतीचं प्रमाण राष्ट्रीय सरासरी बारा पूर्णांक सहा टक्क्यांपेक्षा जास्त आहे. नुकत्याच झालेल्या तीनशे पन्नासाव्या शिवराज्याभिषेक सोहळ्यामध्ये आलेल्या लाखो शिवभक्तांना गडाच्या पायथ्यापर्यंत पोहोचवण्याची कामगिरी एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी केली. सात दिवस दीडशे बसगाड्यांमधून चार लाखांहून अधिक शिवभक्तांना सेवा देण्यात आली.
प्रवासी अत्यंत क्षुल्लक कारणांसाठी आपत्कालीन साखळी ओढतात आणि यामुळे लोकल, मेल, एक्सप्रेसचे संपूर्ण वेळापत्रक कोलमडतं. मे दोन हजार तेवीस मध्ये मध्य रेल्वेवर नऊशे एक्केचाळीस आपत्कालीन साखळी ओढण्याच्या घटना घडल्या. या प्रकरणी सातशे अकरा जणांवर कारवाई करत त्यांच्याकडून दोन लाख एकाहत्तर हजार रुपयांचा दंड वसूल करण्यात आलाय. माथेरानची राणी म्हणून ओळख असलेल्या मिनी टॉय ट्रेनला पर्यटकांचा उदंड प्रतिसाद मिळतोय. मार्च ते मे या तीन महिन्यात एक पूर्णांक एकतीस लाख प्रवाशांनी प्रवास केला असून एक कोटींचा महसूल मध्य रेल्वेच्या तिजोरीमध्ये जमा झालाय. या दोन वर्षांच्या तुलनेमध्ये महसुलात एकोणचाळीस पूर्णांक अठ्ठ्याण्णव टक्क्यांची वाढ झाली आहे. मुंबईत फेब्रुवारी अखेरपासून बेस्ट प्रशासनानं सुरू केलेल्या हेरिटेज टूर उपक्रमाला पर्यटकांचा तुफान प्रतिसाद मिळतोय. आतापर्यंत तब्बल पंचवीस हजार आठशे सदतीस प्रवाशांनी या उपक्रमाचा आनंद लुटला असून यामुळे बेस्टला लाखोंचं उत्पन्न मिळाले. गिरणी कामगारांच्या हक्काच्या घराचं स्वप्न पूर्ण होणार असून शंभर गिरणी कामगारांना घरांचा ताबा देण्याची तयारी म्हाडाकडून सुरू करण्यात आलेली आहे. लवकरच या कामगारांना चाव्या देण्यात येतील असं कामगार समितीचे अध्यक्ष सुनील राणे यांनी सांगितले. दिवाळखोरीत गेलेल्या चुनाभट्टीच्या स्वदेशी मिलच्या दोन हजार आठशे कामगारांना दोनशे चाळीस कोटी रुपयांची कायदेशीर देणी मिळवून देण्यात श्रमिक संघाला यश आलंय. त्यामुळे कामगारांना प्रत्येकी कमीत कमी सहा लाख तर जास्तीत जास्त एकोणीस लाख रुपये इतकी कायदेशीर देणी मिळणार आहे. कोणताही कामगार न्यायापासून वंचित राहू नये ही संघटनेची भूमिका असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. राज्यात ज्या ठिकाणी महिला मोठ्या प्रमाणात काम करतात अशा सार्वजनिक निमसार्वजनिक ठिकाणी हिरकणी कक्ष बंधनकारक करण्यात आलेला आहे आणि त्यासाठी कायदेशीर
ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. दौंड तालुक्यातील खोर परिसरात अतिशय भीषण अशा प्रकारची पाणी टंचाई निर्माण झाली आणि त्यामुळे या पाणी टंचाईचा खूप मोठा फटका अंजीर पिकाच्या शेतीला बसतोय. त्यामुळे कायम दुष्काळी असणाऱ्या या भागातील डोंबेवाडी पाझर तलाव आणि फडतरे वस्ती इथला तलाव यात तातडीनं पाणी सोडावं अशा प्रकारची ग्रामस्थांची मागणी आहे.
म्हणजे
पाणीच नाही, बोर नाही, विहिरीला पाणी नाही.
मग कसं भरताय काय, कसं प्यायचं कसं?
का प्यायला प्यायला काय कुरणातनं पाणी नेतोय डोक्यावर दोन हांड.
बरं.
हे सरकारी येर झाली, इथनं दोन हांड आम्ही नेतोय पा प्यायपुरतं.
हां.
आणि तिकडं गुरांना व्हायचं मिळतंय. आता एक टाइम पाणी पाहिजे. आता तुम्ही तर पाहिले कसे विहिरीत उड्या घालत्यात.
हम्म. बरं, हां.
आणि मग ते विहिरीत उड्या घातल्या एखादं पडलं तर आम्ही बाया माणसांनी कसं काढायचं, कसं कसं सोडायचं?
हम्म. बरं.
हा, मग ह्याचं सरकारने व्हायचं लवकरच काळजी घ्यावा.
तिकडे अहमदनगर जिल्ह्यातल्या शेवगाव तालुक्यात जोहरापूर इथे पिण्याच्या पाण्याच्या टाकीच्या जवळ एक गटार तयार झालाय. त्या गटारामध्ये गावाला पाणी सोडण्याचा वॉल आहे आणि या गावाला पाणी पुरवठा होत असताना त्या डबक्यातलं पाणी थेट गावकऱ्यांच्या नळाच्या माध्यमातूनच पुढे जात आहे. त्यामुळे गावात विविध ठिकाणी काही आजाराची लागण होण्याची शक्यता आहे. ग्रामस्थांनी आता सरपंचांच्याकडे आणि ग्रामपंचायतीकडे तक्रार केली आणि या स्थितीमध्ये सुधारणा करावी, अन्यथा गावात ऐन पावसाळ्यात रोगराई निर्माण होऊ शकेल अशी भीती व्यक्त करण्यात येते.
गावामधील जोरापूर गावामधील पाणी पुरवठ्याची पाहणी केली असता या ठिकाणी पाण्याच्या टाकीजवळ खूप मोठमोठाले खड्डे त्या ठिकाणी पडलेले आहेत आणि त्या खड्ड्यामध्ये गटारीचं पाणी साचल्याप्रमाणे एकदम मैला मिश्रित पाणी त्या ठिकाणी साचले आणि त्यामध्येच वाल असल्यामुळं ते पाणी आणि त्या ठिकाणीच पाईपलाईन लीक असल्यामुळं तेच पाणी पुन्हा त्या पाईपलाईनमध्ये जाऊन ते पाणी सगळ्या गावाला त्या ठिकाणी वितरित होत आहे. त्याच्यामुळं आजार पस पसरण्याची खूप मोठी शक्यता आहे.
तिकडे उष्ण लाटांच्या झळांनी नागपूरसह विदर्भातल्या काही भागाला रविवारी सुद्धा चांगलंच सतावलं. चोवीस तासात कमाल तापमानात अंशतः घट झाली असली तरी सरासरीपेक्षा ते दोन ते पाच अंशांनी जास्तच आहे. त्यामुळे हवामान विभागानं विदर्भात आज उष्ण लाटांचा इशारा दिला आहे. कालच्याप्रमाणे आजही आणि कदाचित उद्यालाही विदर्भात उष्णतेचा प्रभाव कायम राहील, पण लवकरच विदर्भाच्या सर्व जिल्ह्यांमध्ये मान्सून बरसेल अशी ही अपेक्षा आहे. तिकडे अमरावती शहरातील वडाळी तलावाचं सौंदर्यीकरण आणि गाळ काढण्यासाठी प्रशासनानं एकूण बावीस कोटी रुपये मंजूर केले आहेत. या तलावातला गाळ काढण्यासाठी अमरावती जिल्ह्याच्या खासदार नवनीत राणा यांनी सकाळी वडाळी तलाव परिसरात हजेरी लावली. आपल्या कार्यकर्त्यांसह खासदार नवनीत राणा यांनी काही काळ श्रमानुभव त्याचा अनुभव घेतला, श्रमदान केलं. वडाळी तलाव हा ब्रिटिशकालीन तलाव असून याच तलावातून पूर्वी अमरावती शहराला पाणी पुरवठा व्हायचा. या तलावाच्या सौंदर्यीकरणासाठी रवी राणा आणि नवनीत राणा यांच्या प्रयत्नातून बावीस कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत.
अ, मला असं वाटतं की मी गेल्या किती वर्षापासून अमरावतीमध्ये पाहते, वेगळे वेगळे पद्धतीने जर जेव्हा छत्री तलावाचंही खुलीकरण झालं होतं, बरेचसे लोकांनी श्रमदान केलं होतं. त्याच पद्धतीने आता मागे मी मागचे हफ्त्यात तीन चार दिवसा पहिले मी अंजनगाव सुर्जीला गेले होते माझे कामाच्या निमित्ताने. तिथे मी पाहिला एक टीमनी एवढा सुंदर उपक्रम केला, जे शासकीय पंचवीस तीस लाख रुपये लागतात, त्यांनी फक्त सव्वा सव्वा लाख रुपयामध्ये एवढा सुंदर काम केला की साडेतीन किलोमीटरचे जेवढे शेतकरी आहे त्यांना तिथून पाणी पुरवठा चांगल्या पद्धतीने होऊ शकते.
यासोबतच बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक, लगेचच परत येतोय. पाहत राहा महाराष्ट्र अनलिमिटेड.
प्रमाणात जाणवू शकतो. उष्ण लाटांच्या झळांनी नागपूरसह विदर्भातील नागरिकांना रविवारी देखील चांगलं सतावलं. चोवीस तासात कमाल तापमान अंशतः कमी झालं असलं तरी सर्व शहरात पारा सरासरीपेक्षा दोन ते पाच अंशांपर्यंत अधिक आहे आणि त्यामुळे हवामान विभागानं विदर्भात उष्ण लाटांचा इशारा जाहीर केलाय. विभागानुसार सोमवारी देखील या झळा नागरिकांना बसणार आहेत. यवतमाळच्या नागपूर रोडवर अक्षय कैथवास नावाच्या युवकाची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली आणि हे हत्याकांड सावकारीच्या वादातून घडल्याचं उघड झालंय. या प्रकरणी अवधूतवाडी पोलिसांनी सात आरोपींना अटक केली आहे. मुक्ताईनगरमध्ये एका झोपलेल्या बाळाच्या अंगावर कोबरा असल्याचं दिसताच मातेनं क्षणाचाही विचार न करता कोबराला पकडून फेकून दिलं. एअर इंडिया एम्प्लॉईज युनियनच्या अध्यक्षपदी शिवसेना सचिव आणि राष्ट्रीय कर्मचारी सेनेचे अध्यक्ष किरण पावसकर यांची एकमतानं निवड करण्यात आलेली आहे. या पदावरून ठाकरे गटाचे खासदार अरविंद सावंत यांची उचलबांगडी झाली आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी दोन हजार चार साली या पदावर किरण पावसकर यांची निवड केली होती. भारतीय कृषी मालाला जगभरातून मागणी वाढते. दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षामध्ये दोनशे चार देशांमध्ये विविध प्रकारचा कृषीमाल निर्यात करण्यात आलेला आहे. तब्बल चार कोटी चव्वेचाळीस लाख टन निर्यात झाली असून त्यामधून दोन लाख वीस हजार कोटी रुपयांची उलाढाल झाली आणि गेल्या वर्षीपेक्षा सोळा लाख ने ज्यादा निर्यात झाली असून उलाढाल देखील छत्तीस हजार एकशे त्र्याहत्तर कोटींनी वाढलेली आहे. राज्यातील अभियांत्रिकी, कृषी, औषध निर्माणशास्त्र अभ्यासक्रमांना प्रवेश घेण्यात आलेल्या एम एच टी सीईटी परीक्षेचा निकाल आज अकरा वाजता जाहीर होणार आहे. इन्स्टिट्यूशनल रँकिंग फ्रेमवर्क देशातील सर्वोत्कृष्ट शैक्षणिक संस्थांची रँकिंग जाहीर करतात. त्याच धर्तीवर महाराष्ट्रात देखील स्टेट इन्स्टिट्यूशनल रँकिंग फ्रेमवर्कची स्थापना करण्यात येणार आहे. गुणवत्तेच्या आधारावर राज्यातील ही स्थापना करण्यात येणार आहे आणि या प्रकारे राज्यस्तरावर रँकिंग प्रक्रिया राबवणारं महाराष्ट्र हे देशातील पहिलं राज्य ठरणार आहे. माध्यमिक स्तरावरील विद्यार्थ्यांच्या गळतीचं प्रमाण कमी करण्यात महाराष्ट्राला यश आलेलं आहे. विद्यार्थी गळतीचं प्रमाण दोन हजार वीस एकवीस मधील अकरा पूर्णांक दोन टक्क्यांवरून दोन हजार एकवीस बावीस मध्ये दहा पूर्णांक सात टक्क्यांपर्यंत कमी झालेलं आहे. देशातील अर्धा डझनहून अधिक राज्यांमध्ये माध्यमिक स्तरावरील विद्यार्थ्यांच्या गळतीचं प्रमाण राष्ट्रीय सरासरी बारा पूर्णांक सहा टक्क्यांपेक्षा जास्त आहे. नुकत्याच झालेल्या तीनशे पन्नासाव्या शिवराज्याभिषेक सोहळ्यामध्ये आलेल्या लाखो शिवभक्तांना गडाच्या पायथ्यापर्यंत पोहोचवण्याची कामगिरी एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी केली. सात दिवस दीडशे बसगाड्यांमधून चार लाखांहून अधिक शिवभक्तांना सेवा देण्यात आली. प्रवासी अत्यंत क्षुल्लक कारणांसाठी आपत्कालीन साखळी ओढतात आणि यामुळे लोकल, मेल, एक्सप्रेसचे संपूर्ण वेळापत्रक कोलमडतं. मे दोन हजार तेवीस मध्ये मध्य रेल्वेवर नऊशे एक्केचाळीस आपत्कालीन साखळी ओढण्याच्या घटना घडल्या. या प्रकरणी सातशे अकरा जणांवर कारवाई करत त्यांच्याकडून दोन लाख एकाहत्तर हजार रुपयांचा दंड वसूल करण्यात आलाय.
माथेरानची राणी म्हणून ओळख असलेल्या मिनी टॉय ट्रेनला पर्यटकांचा उदंड प्रतिसाद मिळतोय. मार्च ते मे या तीन महिन्यात एक पूर्णांक एकतीस लाख प्रवाशांनी प्रवास केला असून एक कोटींचा महसूल मध्य रेल्वेच्या तिजोरीमध्ये जमा झालाय. या दोन वर्षांच्या तुलनेमध्ये महसुलात एकोणचाळीस पूर्णांक अठ्ठ्याण्णव टक्क्यांची वाढ झाली आहे. मुंबईत फेब्रुवारी अखेरपासून बेस्ट प्रशासनानं सुरू केलेल्या हेरिटेज टूर उपक्रमाला पर्यटकांचा तुफान प्रतिसाद मिळतोय. आतापर्यंत तब्बल पंचवीस हजार आठशे सदतीस प्रवाशांनी या उपक्रमाचा आनंद लुटला असून यामुळे बेस्टला लाखोंचं उत्पन्न मिळाले. गिरणी कामगारांच्या हक्काच्या घराचं स्वप्न पूर्ण होणार असून शंभर गिरणी कामगारांना घरांचा ताबा देण्याची तयारी म्हाडाकडून सुरू करण्यात आलेली आहे. लवकरच या कामगारांना चाव्या देण्यात येतील असं कामगार समितीचे अध्यक्ष सुनील राणे यांनी सांगितले. दिवाळखोरीत गेलेल्या चुनाभट्टीच्या स्वदेशी मिलच्या दोन हजार आठशे कामगारांना दोनशे चाळीस कोटी रुपयांची कायदेशीर देणी मिळवून देण्यात श्रमिक संघाला यश आलंय. त्यामुळे कामगारांना प्रत्येकी कमीत कमी सहा लाख तर जास्तीत जास्त एकोणीस लाख रुपये इतकी कायदेशीर देणी मिळणार आहे. कोणताही कामगार न्यायापासून वंचित राहू नये ही संघटनेची भूमिका असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. राज्यात ज्या ठिकाणी महिला मोठ्या प्रमाणात काम करतात अशा सार्वजनिक निमसार्वजनिक ठिकाणी हिरकणी कक्ष बंधनकारक करण्यात आलेला आहे आणि त्यासाठी कायदेशीर तरतूद करणारी अधिसूचना सरकारनं प्रसिद्ध केली आहे. प्रत्येक कार्यालयामध्ये आता पंचवीस चौरस मीटर क्षेत्रफळाची खोली हिरकणी कक्षासाठी असून आवश्यक सर्व सुविधा देणं व्यवस्थापनाला बंधनकारक करण्यात आले. कोस्टल रोडचं काम पूर्ण होत असताना आता प्रकल्पग्रस्तांना नुकसान भरपाई मिळण्याचा मार्ग देखील मोकळा झालाय. आठ टक्के व्याजासह. ब्रेक नंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. पुढची बातमी पाहूयात. आभाळाकडे डोळे लावून बसलेल्या शेतकऱ्यांना पाऊस येणार असल्याची वर्दी निसर्गातील पक्ष्यांकडून मिळत असते. कोकिळा आणि पावशा हे नेहमीच बळीराजाला पावसाच्या आगमनासाठी सज्ज ठेवत असतात आणि त्याचबरोबर आता आणखी एक पाहुणा उशिरा का होईना थेट आफ्रिकेतून पावसाचा सांगावा घेऊन चातक पक्षी कृष्णा काठावर दाखल झालाय. या चातक पक्षाचा मुक्काम जून ते सप्टेंबर म्हणजेच संपूर्ण पावसाळ्यात राहणार आहे. रविवारी कृष्णाकाठ आमणापूर येथील नागोबा कट्टा परिसरात दोन चातक पाहायला मिळाल्याची माहिती पक्षीप्रेमी संदीप नाझरे यांनी दिलेली आहे.
आफ्रिकेतून पावसाचा सांगावा घेऊन हा पक्षी कृष्णाकाठावर दाखल होत असतो आणि यावर्षी तो उशिरा का होईना आलेला आहे. हा पक्षी वरच्या बाजूने काळ्या रंगाचा तर पोटाकडचा जो भाग आहे तो पांढऱ्या रंगाचा असतो. निम्म तोंड खालच्या बाजूला पांढऱ्या रंगाचं तर वरच्या बाजूला काळ्या रंगाचा असतो. त्यावर्षी वरती टोपासारखा असते, त्यामुळे तो पक्षी युवराजासारखा अधिकच देखणा दिसत असतो. तर असा सुंदर मनमोहक पक्षी सध्या कृष्णाकाठाचं वैभव वाढवताना दिसतो आहे.
तर या सविस्तर बातमीसह आपण काही व्हायरल घडामोडी या बुलेटिनमध्ये नुकत्याच पाहिलेल्या आहेत आणि यानंतर आतापर्यंतच्या महाराष्ट्रातल्या सगळ्या महत्त्वाच्या बातम्या सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. मात्र त्याआधी एक महत्त्वाची आठवण, या सगळ्या बातम्या तुम्ही तुमच्या मोबाईलवर देखील पाहू शकता. त्यासाठी तुम्हाला आमच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला भेट देणं गरजेचं आहे. आम्हाला यूट्यूब, ट्विटर, फेसबुक आणि इंस्टाग्रामवर फॉलो करा. तिथे वेळोवेळी प्रत्येक बातम्यांचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि आता बुलेटिनच्या सुरुवातीला आपण पाहूया टॉप एटीन बातम्या.
टॉप एटीन प्रायोजक पुष्कराज नाचणी सत्व. प्रत्येक.